महाराष्ट्र शासनाच्या सांस्कृतिक कार्य संचालनालयाच्या कोल्हापुरातील देवल क्लबमधील गोविंदराव टेंबे रंगमंदिरात शिव-फुले-शाहू-आंबेडकरी जलसा कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. या 3 दिवसीय कार्यक्रमात महापुरुषांच्या कार्याविषयी परिसंवाद, शाहिरी पोवाडा आणि जलशातून प्रबोधनपर विचारांचं सादरीकरण झालं.
महाराष्ट्र शासनाचे सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार यांच्या अभिनव कल्पनेतून शिवशाहू फुले आंबेडकरी जलसा कार्यक्रमाचं कोल्हापुरात आयोजन केलं होतं. कोल्हापुरातील देवल क्लब इथल्या गोविंदराव टेंबे रंगमंदिरात आयोजित केलेल्या या कार्यक्रमाच्या माध्यमातून शिवशाहू फुले आंबेडकर यांचे विचार नव्यानं जनमानसासमोर नेण्याचा प्रयत्न झाला. गुरुवारी शाहीर हेमंत मावळे यांनी आपले विचार मांडले. महाराष्ट्रातील मराठी शाहिरांनी शिवशाहू फुले आंबेडकरांचा विचारांचा वारसा जतन केल्याचं सांगितलं. दरम्यान भीमचंदन वाद्यवृंदाच्या वतीनं प्रवीण डोणे, ॲडव्होकेट रागिनी बोदडे यांनी गीतांच्या माध्यमातून महापुरुषांचे विचार मांडले. मुंबईतील शाहीर रामलिंग जाधव, सांस्कृतिक कला मंचच्या सहकलाकारांनी गाण्यातून महापुरुषांचा सांगीतिक प्रवास मांडला. दरम्यान प्रवीण कोडोलीकर, शाहीर आझाद नायकवडी, सानिया राजपूत, रोहन घोरपडे यांच्या हस्ते कलाकारांचा सन्मान करण्यात आला.